ट्रॅक्टर आता सगळंच पाहून घेऊ आपण इकडं काय काय येतं. यो कोणता तरी नवीन हार्वेस्टर आलेला आहे आता, याच्यात बसून बघू आपण चालू होतो का तर.
नवीन लय जुना आहे.
कर रे बाळा चालू, एकदा चालू होतो पाय ना, एकदा पाय चाबी गिबी लावून पाय ना. हा बेल्टचा हार्वेस्टर आहे हा, पण याला ट्रॅक्टरले टायरी बांधावं लागतील मग डबल चालवावा लागतो. ह्यो कोणता हार्वेस्टर आहे आम्हाला काही कळून लागला आता.
कॉन्टॅक्ट साधायचा प्रयत्न केला मी, मराठी बीडीत नंबर नाव आलेलं होतं.
सर, मेरे को उतना मराठी नहीं आता.
लोवेल कंपनीचं मशीन आहे हा हार्वेस्टर, याची किंमत जवळपास तकरीबन 26 लाख रुपये आहे. आन्सर कंपनीचा रोटावेटर आहे हा, इकडं पानेसर आहे.
लेवल करायचं आहे का जमीन?
हा जो मशीन आहे हा नवीन मशीन आलेला आहे आता ॲग्रिकल्चरमध्ये, म्हणजे याने रोटा पण एकाच वेळेस होणार आणि तुमची पेरणी पण एकाच वेळेस होणार. हा बघू शकता जागृती कंपनीचा मशीन आहे, हे बघू शकता.
म्हणजे पुढे समोर रोटे होणार मागे.
हा म्हणजे तुम्हाला डबल डबल शेतात जाण्याची गरजच नाही. चला पाहून घेऊ हा मशीन बघू आता आपण कशाचा आहे. तर आमच्या राजे साहेबात म्हणणं आहे की हा मशीन कशाचा आहे बघायचा आहे आपल्याला. हा मशीन कशाचा आहे, जागृती कंपनीचा हार्वेस्टर पण आहे. हा मशीनचा आम्हाला कळालाच नाही नेमका कशाचा आहे. तर इकडं कोणी आहे पण नाही. सावन ॲग्रो 1,10,000 स्वानची कंपनीचा हार्वेस्टर आहे नवीन. हे पानेसर कंपनीचं मशीन आहे, G60 machine आहे. आणि हा जो कटर आहे हा छोटा कटर आहे आणि हा मक्कासाठी वापरतात हा कटर जो आहे, हे बघू शकता आपण. पानेसर कंपनीचा मशीन आहे, शानदार, खूप शानदार मशीन आहे हा.
ते
हे मी जळगाववरून घेतलं होतं. कॅमेरा वगैरे.
मी पण युट्यूबर आहे.
हां,
हा ते.
वल्ली वाळेल सगळी काढतं कशी सांगा तुम्ही?
25 लाख.
हां, तुमच्याकडं तुम्ही कुठलचे?
सातारा जिल्हा आहे.
तुमच्याकडं मक्का असते का? तुम्ही तर ऊस पेरणार लोक आहे.
हा मका असते. नाही, हा दुष्काळी भाग आहे सातारा जिल्हा आमचा.
हां ना हो, दुष्काळी भाग आहे का?
हा.
हं?
कमीत कमी 4 एकर 2 एकर पाहिजे.
हा, ऊस सोंगाचा दुसरा असतं, हे मक्का सोंगतंय. मक्का म्हणजे सोंगलं की मळणी वगैरे दोन्ही सोबतच करतं ते.
आत न्यायचे का?
हा.
आणि दाणं वेगळं आणि हे भरून तयार.
हा, ते आपलं हा गहू काढताना बघितलेलं आहे का तुम्ही?
हो.
गव्हासारखं. हा, कसं आहे काय मशीन राजू साहेब? हे काय काढतंय? काय काढतंय? हा? हे पण पानेसर कंपनीचं मशीन आहे. हे ट्रॅकवरतीच आहे आणि हे टायरवरतीच आहे. तुम्हाला जर ट्रॅकवरतीच घ्यायचं असेल तर ट्रॅकवरतीच घ्या आणि टायरवरतीच घ्या. वाले आम्हाला द्यावं एक बॅग सर. हा.
3B कुठे? 3B.
Bag घेतलेली आहे सामान वगैरे ठेवण्यासाठी. बॅगची क्वालिटी चांगल्या प्रकारची GK सोलरची. आमचे मिस्टर इंडिया कहा गायब हो गए? मिस्टर इंडिया की तरह गायब हो रहे. पानेसरची 60. कृषी प्रदर्शन आता खतम व्हायच्या तयारीत आहे. आता आमचे गोटू शेटपो कुठं गेले तर सापडते की नाही तर. कोणत्या कंपनीचा रोट्या इकडे हा? हे लान्स कंपनीचा रोट्या आहे. रोट्या आणि याच्यापुढं कल्टिवेटर पण आहे आणि आता नवीन आलेलं आहे. बरेचसे अवजार हे नवीन आलेले आहे. हे बघू शकता लान्सर कंपनीचे. आता BKT tyre हे बघू शकता. आता आम्ही आहे BKT टायरच्या शोरूमजवळ. BKT टायरला व्हिजिट करतोय आम्ही. हा सॉलिसचा ट्रॅक्टर आहे, सॉलिस. ट्रॅक्टरची प्राइस काय आहे सर?
सोनालिका ट्रॅक्टर्सच्या वतीने आलेल्या सर्वच ग्राहक आणि
हा. सोनालिका, सोनालिका.